आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. दोन महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. जुनी पेन्शन पात्रतेवर मुंबई उच्च न्यायालयाचा महत्त्वाचा आदेश, 30 सप्टेंबर 2025पर्यंत निर्णय घ्यावा, शिक्षण उपसंचालकांना निर्देश. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, 5 राज्यामध्ये जुनी पेन्शन योजना लागू, एका राज्यात कार्यवाही सुरू, महाराष्ट्रात पण लागू होणार का OPS? नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. 8 सप्टेंबर 2025 राज्यातील हजारो शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिलासा देणारा महत्त्वाचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे. 27 फेब्रुवारी 2025 रोजी न्याय रवींद्र घुगे व न्याय अश्विन भोबे यांच्या खंडपीठाने जुन्या निवृत्तीवेतन OPS पात्रतेविषयी 30 सप्टेंबर 2025पर्यंत निर्णय घेण्याचे आदेश शिक्षण संचालकांना दिले आहेत. जुनी पेन्शन योजना व परिभाषित अंशतः निवृत्तीवेतन योजना DCPS या तिढ्यात अडकलेल्या शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. राज्य सरकारने 31 ऑक्टोबर 2005 रोजीचा GR काढून 1 नोव्हेंबर 2005 पासून DCPS लागू केली होती. त्या विरोधात सुरेश पाकळे व अन्य वकिलामार्फत 1500हून अधिक शिक्षकांनी रीट याचिका दाखल केली होती. खंडपीठाचे महत्त्वाचे निर्देश. हा आदेश केवळ याचिकाकर्त्यापुरता मर्यादित नसून राज्यभरातील सर्व पात्र शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू असेल. सर्व शाळा महाविद्यालयांच्या व्यवस्थापनांनी अशा कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव शिक्षण उपसंचालकाकडे पाठवावेत. शालेय शिक्षण कर्मचाऱ्याचे प्रस्ताव शिक्षणाधिकारी मार्फत तर कनिष्ठ महाविद्यालयाचे प्रस्ताव थेट उपसंचालकाकडे पाठवावेत. प्रस्ताव ईमेलद्वारे स्वीकारावेत. व्यवस्थापनाच्या पडताळणीनंतर 30 सप्टेंबरपर्यंत निर्णय घ्यावा. निवृत्त, निवृत्ती जवळ आलेले आणि बराच कालावधी सेवेत असलेले अशा प्राधान्याने प्रकरणे सोडवावीत. ज्यांचे प्रस्ताव फेटाळले जातील त्यामागील कारणमीमांसा आदेशात स्पष्ट करणे बंधनकारक असेल. कोण पात्र ठरतील? 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी 100% अनुदानित प्राथमिक माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये नियुक्त झालेले शिक्षक. 31 ऑक्टोबर 2005 पूर्वी अनुदानित पदावर नियुक्त झालेले अर्धवेळ ग्रंथपाल व अर्धवेळ शिक्षक. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त झालेले विनाअनुदानित अंशतः अनुदानित कर्मचारी ज्यांना नंतर 100% अनुदान मिळाले. आंदोलनाची पार्श्वभूमी. जुनी पेन्शन कोर कमिटीच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्षांपासून मोर्चे, धरणे, निवेदने अशा माध्यमातून कर्मचारी सतत संघर्ष करत आहेत. हजारो कर्मचारी निवृत्तीनंतर पेन्शन ग्रॅज्युएटीविना अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत जीवन जगत आहेत. न्यायालयाच्या ह्या आदेशामुळे आता त्यांच्या लढ्याला नवी दिशा मिळाली.
आहे. पुढची पावले. सर्वोच्च न्यायालयात पूर्ण विद्यापीठाच्या निर्णयाविरोधात अपील प्रलंबित आहे. मात्र त्यावर कोणताही अंतरिम आदेश नसल्याने सध्यासाठी उच्च न्यायालयाचा निर्णय अंतिम मानला जाणार आहे. त्यामुळे शिक्षण उपसंचालकांनी दिलेल्या मुदतीत पात्र शिक्षक कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शनविषयीचा निर्णय घेणे बंधनकारक आहे. या आदेशामुळे राज्यातील शिक्षक कर्मचाऱ्यांमध्ये आशेचा किरण निर्माण झाला असून 30 सप्टेंबरपर्यंतचा निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट, 5 राज्यांमध्ये जुनी पेन्शन योजना लागू, एका राज्यात कारवाई सुरू, महाराष्ट्रात पण लागू होणार का? राज्य कर्मचारी जुनी पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रभावाने लागू करा अशी मागणी करत आहे. दरम्यान आता ही मागणी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. महाराष्ट्र स्टेट गॅझेटेड ऑफिसर्स फेडरेशनकडून OPS योजनेसाठी पुन्हा एकदा आंदोलनाची तयारी दाखवण्यात आली आहे. फेडरेशनने जुनी पेन्शन योजना पुन्हा एकदा पूर्वलक्षी प्रभावाने लागू करणे ही आमची प्रमुख मागणी असल्याचे स्पष्ट केले आहे. यासाठी येत्या काळात आंदोलन तीव्र होणार असल्याचा इशारा देखील फेडरेशनकडून देण्यात आला आहे. यामुळे OPS योजनेचा चर्चा पुन्हा एकदा जोर धरू लागले आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे नुकत्याच फेडरेशनची एक सर्वसाधारण सभा झाली. या सभेत 2025 ते 28 काळातील नव्या समितीची स्थापना करण्याचा निर्णय झाला. जुनी पेन्शन योजना लागू करणे हाच सर्वोच्च अजेंडा या बैठकीत ठरवण्यात आला. तसेच सेवानिवृत्तीचे वय 58वरून 60 वर्ष आणि महिला कर्मचाऱ्यांना 2 वर्षाची बालसंगोपन रजा मिळावी या फेडरेशनच्या काही इतर पूरक मागण्या आहेत. दरम्यान चंदीगडमध्ये नुकत्याच काही महिन्यापूर्वी OPS लागू करण्याची घोषणा करण्यात आली आहे. राजस्थान, छत्तीसगड, पंजाब आणि हिमाचल प्रदेश या राज्यात ऑलरेडी जुनी पेन्शन योजना लागू झाली आहे. झारखंडमध्ये सुद्धा OPS योजना लागू करण्यासाठी आवश्यक कारवाई सुरू झाली आहे. अशातच आता राज्यात पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजनेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. यामुळे आता जुनी पेन्शन योजनेच्या बाबत राज्य सरकार काय भूमिका घेणार हे पाहणे उत्सुकतेचे राहील.